नमस्कार. मारुती सुझुकी गाडी आपण बघितली असेल. मारुती आणि सुझुकी या दोन कंपनी आहेत आणि या दोन कंपन्यांनी मिळून जॉईंट व्हेंचर करून आपले चार चाकीमधले काही प्रोडक्ट्स बाजारात आणले. सुझुकी स्वतंत्र कंपनी आहे जी आपल्या मोटरसायकलला बाजारात आणते. याआधी हिरो होंडा अशी एक कंपनी होती, एक हिरो आणि दुसरी होंडा. हिरो होंडा या दोन कंपन्या मिळून आपल्या दोन चाकी उत्पादनांना बाजारात आणत होत्या. पुढे हिरो वेगळं झालं, होंडा वेगळं झालं आणि यांनी आपली स्वतंत्र उत्पादने सुरू केली. होंडा हे चार चाकीमधलं स्वतंत्र उत्पादन आहे. मी यासाठी सांगितलं की या दोन कंपन्या एकत्र आल्या आणि त्यांनी एक नवीन गोष्टी सुरू केल्या. यांचं मर्जर नाही झालं. मर्जर झालं का? नाही झालं. तसं राज उद्धव एकत्र आले, एक झाले हे वाक्य जेव्हा जेव्हा वापरलं जातं तेव्हा तेव्हा मला प्रश्न पडतो, राजनी मशाल चिन्ह स्वीकारलं का उद्धवनी इंजिन चिन्ह स्वीकारलं? महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष शिवसेना उबाठामध्ये विलीन झालाय की शिवसेना उबाठा हा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये विलीन झालाय? नाही ना. म्हणजे दोन्ही पक्ष स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र चिन्ह, स्वतंत्र नेता ठेवण्यात आता फक्त निवडणुकीतल्या जागांची वाटणी करणार आहेत. हे एकत्र होते तेव्हा कसे होते? राजही शिवसेनेत होते, उद्धवही शिवसेनेत होते, दोघांचं मिळून एक चिन्ह होतं, धनुष्यबाण. दोघांचा मिळून एक नेता होता, बाळासाहेब ठाकरे. ते विभक्त झाले, दोघांचे दोन पक्ष झाले. आता मीडिया पुन्हा एकत्र आले म्हणणार असेल तर पहिल्यासारखी स्थिती आली आहे का? मग का खोटं बोललं जातंय एकत्र आले, एकत्र आले, एकत्र आले म्हणून? का उगाच गवगवा केला जातोय? मुळात अशा दोन कंपन्या एकत्र येत असतील तर ती असते बिझनेस पार्टनरशिप. प्रोफेशनल भाषेत बोलावं लागेल ना. सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या, we are professional business partnership. कारण Mumbai BMC हा ठाकरेंचा फॅमिली बिझनेस आहे. हे मी सांगतोय का? नाही, हे संजय राऊत सांगतायत. ऐका,
आणि BMC is not a family business.
BMC हा फॅमिली बिझनेसच आहे. BMC हा फॅमिली बिझनेसच आहे.
या उद्धव ठाकरेंच्या फॅमिली बिझनेसमध्ये फॅमिलीत असलेल्या, पूर्वी फॅमिलीत असलेल्या राज ठाकरेंनी पार्टनरशिप स्वीकारली आणि आपला एक वाटा त्यात मागितला. आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना एक पार्ट त्यात दिला आणि फॅमिली बिझनेसमध्ये पार्टनर म्हणून सहभागी करून घेतलं. मीडियाला माझी विनंती आहे, यांच्या फॅमिली बिझनेसमध्ये पार्टनरशिप झाली आहे असं म्हणा. हे एकत्र आलेत, एकजीव झालेत, एकरस झालेत असलं काही बोलू नका. एकत्रचा अर्थ आहे त्यावेळेसची स्थिती, ज्यावेळेस हे एकत्र होते ती स्थिती कायम आहे का? ती स्थिती अजिबात कायम नाही आहे. धंदा म्हणून, फॅमिली बिझनेस म्हणून, Mumbai महानगरपालिका चालवायची म्हणून हे एकत्र आलेले आहेत आणि त्यात हे वाटणी करून घेत आहेत. त्यामुळं मराठी माणसांसाठी एकत्र आले. Mumbai मनपा फक्त मराठी माणसांची आहे का? Mumbai मनपाला परप्रांतीय पण कर देतात, परप्रांतीय माणसांची पण आहे. म्हणजे Mumbai मनपा ही मराठी माणसांसाठी एकत्र आल्यात, Mumbai मनपात एकत्र आल्याचं सांगणाऱ्या माणसांनी पुन्हा बिझनेसचं छोटं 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 करण्याचा निर्णय घेतलाय का? या दोन कंपनींचा मनपाची सत्ता हा जॉईंट व्हेंचर आहे हे लक्षात ठेवा. या जॉईंट व्हेंचरला समजून घेतलं पाहिजे. भावनिक करण्यासाठी म्हणून सत्तेमध्ये वाटा मिळाला आहे असं न सांगता मराठी माणसांसाठी एकत्र आल्याचं सांगितलं गेलं आहे. आणि याआधी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर याच मनपामध्ये योग्य वाटा मिळत नाही म्हणून कुठली कुठली टीका केली आहे. सलग वाक्य ऐकवतो ऐका,
म्हणजे महानगरपालिकेचे जे सगळे आरक्षित भूखंड होते ते बिल्डरांच्या घशात घालून मोकळे. आज जा तुम्ही तो माहीम कॉजवेचा बीएसटीचा डेपो बघा, तो जो बीएसटीचा डेपो आहे तिकडे मोठ्या प्रमाणावरती पार्किंग उभं राहिलं असतं, पण नाही, एका बिल्डराच्या घशात घातला. हा इकडचा एसटीचा डेपो हा देखील एका बिल्डराच्या घशात घालण्याचं कारस्थान सुरू आहे. अनेक गोष्टी सुरूच आहेत त्या.
ऐकली? याच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर सुद्धा अशीच टीका केलेली आहे. कोणी बाळासाहेब होत नाही, काय होत नाही. मनभेद मतभेद हे विसरून या धंद्यातल्या पार्टनरशिपमध्ये होणार असलेला फायदा लक्षात घेऊन नाही, त्यापेक्षा वेगळी गोष्ट आहे.
आपण एकत्र आलो नाही तर काय नुकसान होऊ शकतं याचा अंदाज लक्षात घेऊन हे एकत्र आलेत आणि एक फॅमिली बिझनेस चालवण्यासाठीचा पार्टनरशिप डीड करतायत, धंदा करतायत. त्यामुळे मीडियाने एकत्र आल्याची हाकाटी पिटून भावनिक करू नये एवढीच आमची विनंती आहे. या पार्टनरशिपच्या जॉईंट व्हेंचरला सुरुवात झाली आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.